युरोनादायी न्यूज मी आणि निर्भीड न्यूज चॅनल आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगोला शहरामध्ये मोह पालकांचा मोर्चा जिल्हा पोलीस स्टेशनवरती शेतकरी काढत आहेत यामध्ये आदरणीय आमचे सहकारी नेते बापूसाहेब हे शेतकऱ्यांच्या खंडाला खंडा लावून या ठिकाणी उभा राहिलेले आहेत रहित क्रांती संघटनेचे सुहास पाटील टिप्पल भोसले शंभू असे अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले मी सगळ्या गोप पालकांना धन्यवाद देतो एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर आज मितीला गाई दर्शी होस्टन दुधाळ वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या एक कोटी पंधरा लाख इतकी संख्या आहे आणि महिशीची संख्या आज मितीला चव्वेचाळीस लाख आहे शेळींची संख्या ही राज्यामध्ये नव्वद लाख आहे मेंढींची संख्या अठ्ठावीस लाख आहे आणि एकूण पशुधन जर आपण बघितलं तर दोन कोटी पंच्याऐंशी लाख म्हणजे दोन कोटी पंच्याऐंशी लाख पशुधन या राज्यातला शेतकरी शेतमजूर बारा बुल्दार या ठिकाणी संभाव करत आहे व शाळेमध्ये किती आहे पशु पशुधन दोन लाख आहे म्हणजे दो एक टक्का सुद्धा पशुधन हे गोशाळेमध्ये नाही जे काही पशुधन आहे ते शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं गोशाळेचा दर्जा हा शेतकऱ्याच्या गोठ्याला दिला पाहिजे शेतकऱ्यांचा गोठा हाच गोशाळा आज जर आपण एक लक्षात बाब घ्या की देशामध्ये जवळजवळ पासष्ट लाख कोटी लिटर दूध कोण तयार करतं तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बारा बाराबुलतेदार करत आहे राज्यामध्ये अडीच कोटी लिटर दूध कोण तयार करत आहे तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बारा बुलतेदार करत आहे आणि आमची मागणी हा म्हणजे स्पष्ट आहे की वर्षानुवर्ष शेतीला जोडधंदा म्हणून शेतमजुराला जोडधंदा म्हणून तरुणांना जोडधंदा म्हणून आणि एक आमची साखळी आहे आठवड्याला बाजार विभागामध्ये भरत असतात शेतकरी दोन गायीच्या चार गायी झाल्या त्याला काही अडचण घरामध्ये निर्माण झाली तर त्या संगीत गायी तो बाजारला घेऊन जातो त्यातनं आलेल्या दोन पैशामध्ये तो त्याच्या लेकराबाळाचा शिक्षणाचा खर्च भागवतो आजारपणाचा खर्च भागवतो हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी करून खऱ्या अर्थानं हा प्रपंचाचा गाडा ओढत आहे या साखळीमध्ये काही आईत खाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढे आलेले आहेत अरे काही आम्ही पाहतो बाबा चारा पाणी आजार पण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाने रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात तर हे रक्षक नाही तर हे भक्षक आहेत हे शेतकऱ्याचा गोठा लुटायला घ्यायला लागलेले आहेत ला अरे देशी गाय ही आमची गोमात आहे कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना एकही शेतकरी आपल्या देशी गायला खिल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही हे आजच नाही वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गाईला पाणी झाली आहे तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो मित्राला पाळायला देतो अरे ही आमची संस्कृती आहे परंतु आता तुम्ही दुधाळ गाईसुद्धा अडवायला लागलेला आहे आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडला टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा तसे बसलेले असतात मग गाडी अडवायची पंक्चर करायची पैसे दिलं तर सोडायची नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची मग पोलिसांचं पैसे यांचं पैसे नाही मिटलं तर ती पुन्हा काही गोशाळेत न्यायच्या मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं तोपर्यंत गोशाळावाला त्या गाई विकून टाकतो या म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा आमच्या जनावरांचा कैतखाना झालेला आहे तुरुंग झालेला आहे आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावर भाकड जनावर गाईला जरशी गाईला झालेला फोन मशीला झालेला रेडा अरे दावणीत मराय लागलाय प्रदूषण वाढायला लागलय गावाच्या बाहेरची जनावर फिगून द्यायला लागलोय अरे ह्याचा विचार कोण करणार आहे का नाही शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे का, का तोडायला येता अरे जर शेतकऱ्यानं जनावरं पाळली नसती तर ज्यामध्ये सुद्धा तुम्हाने दूध मिळालं नसतं मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅटमध्ये मध्ये पाळले का गाई मशी तुम्ही तिथं शोची कुत्री पाळता आणि आमाणी शिकवता तुम्ही गायीवर म्हशीवर कसं प्रेम करायचं अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला अजिबात शिकू नये ते आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून आम्ही तुमची गो रक्षा काय ना आमची आता गो पालक शेला उभा राहील गावागावामध्ये शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला या विरोध करेल अरे दया दुधाचा आमचा भरलेला गोटा तुम्ही इसकटायला लागला तुम्ही लुटायला लागला आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही म्हणून आज ना आम्ही आलो था काय मागणी मुख्यमंत्र्यांशी का मागणी काय आहे मागणी का आमची मागणी स्पष्ट आहे कि जरशी गाई त्या आठवड्या बाजारला शेतकरी विकत असतो मग त्या भाकड असतील दुधाचे असतील तुम्ही तिथे आडवं येऊ नका गो रक्षकांनी स्वतः दहावीस दहावीस गायी पाळाव्या श्यान घाट काढावं अरे आमच्या मायमऊलीचं श्यान घाट काढताना मोठं झडले ती गाड्या नव्हत तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही एक तर आमची शेती मोठ्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाय म्हणजे आम्हाला विकू दिना झालंय तुम्ही आम्हाला जर आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे ते काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये जी सुरू राहिली ना ती शेतकऱ्या सुरू राहिली आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे अरे गायी आमच्या गोठ्यात आणि हे कोण निघाले चोर आम्ही तिथं झाब विचारायला आणि म्हणून आमची मागणी आहे देशी गायला आम्ही गोमाता मानतो जर्सी गाय होस्टन गाय भाकड गाय मस रेडा जर्सी गायचा बैल या गड्यांना सांगतो अवद्याला चालत नाही तो धापा मारतो तुमच्या घर किंवा नाही चालत आणि म्हणून या यांना आम्हाने बाजारला घेऊन जाऊन दे आणि हे जर नको असेल तर माझं सरकारकडे हात जोडून मागणं आहे की आठवडे बाजार जनावरांचे राज्यातले बंदच करून टाका हे संपूया मग आता हे बाजार चालवायचं कशाच म्हणजे आम्ही हप्ता द्यायचा गोरक्षक झाला शेतकऱ्यांचा आज बाजारभाव पडले एक लाखाची गाय आमची आता सत्तर हजारानं जायला लागली तो व्यापारी बोलायला लागला पुढे हप्ता मान दहा हजार पाच हजार पंधरा हजार द्यावा लागतो या त्यामुळं शेतकऱ्याला मोठा याचा फटका बसायला लागलाय शेतकऱ्याचं अर्थशास्त्र बिघडलंय अरे बाबा हे बघा आणि मी त्या गोरक्षा सांगतो अरे तुम्ही या ना आमच्याकडे सालानं गडी म्हणून शान काढायला आम्ही बी गडी उडकतो या गयांचं शान काढायला मसरांचं शान काढायला तारा काढायला आम्ही बिहारमधनं माणसं आणायला लागलो या गयांचं मैशीचं गोठ सांभाळायला या ना तुम्हाला वळू बैलांना महिन्याला पगार बी देतो रात्रभर बसता का फुकट चाहनायला अजिबात हे आता चालू देणार नाही आणि हे खंडी गोळा करायला लागले माझ्या भागामध्ये तलवार छातीला लावून चाकू पोट्याला लावून त्या शेतकऱ्याकनं तीन लाख रुपये घेतलं याचा पुरावा माझ्याकडे नुसता पुराव, पुराव नाही तर वीस जण तडीपार केले दोन दिवसापूर्वी अरे अजून काय पाहिजे तुम्हाला आणि यांच्या गोशाळा ठरलेल्या आहेत कुठल्या गोशाळेमध्ये ते जनावर नेऊन सोडायचे म्हणजे हे गोशाळा तुम्ही काय करून चालवायला लागला का रे या सगळ्या गोशाळावाल्यांना मी माझं आव्हान आहे तुमच्या दुधावर महाराष्ट्र नाही पोचलेला तुमचं दूध महाराष्ट्र पित नाही शेतकऱ्यांचा दूध पितूया तुम्हाला लईच गोशाळा चालवायच्या आहेत तर गावागावात आमच्या गाई म्हशी आहेत या रोज सकाळी घाण काढायला हा या तिथं हा कशाला तुम्ही हे करायला लागलाय यांना मग आमच्या गावात लय सेवा करायची आहे का यांची तर मी देतो तुम्हाला गोट वाटून भाऊ भाऊ गो गोवंश हत्या कायदाच हा मुळात चुकीचा झालाय असं म्हणायचं का तुम्ही निश्चित माझं एक मत आहे कायदा हा कोणताही असू दे पण एखादा कायदा आमच्या जगण्याच्या आड येत असेल तो आमचं जीवन मरण ठरत असेल तर तो कायदा जनतेसाठी नसतो आणि म्हणून जनता तो कायदा पाळत नसती जर आमच्या जगण्याच्या आड एखादा कायदा येत असेल तर तो कायदा आमच्यासाठी नाही ज्यांच्यासाठी जे त्यांनी पाळावा आम्ही पाळणार रद्द झाला पाहिजे का कायदा हा कायदा रद्द झाला पाहिजे आम्ही पाळणारच नाही तुम्ही काही बी कायदा करा आम्ही पाळणारच नाही ठाकरे मला वाटतं विरोधी पक्षाला कुणी एक व्हावं दोन व्हावं शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलावं काय खुर्चीच्या प्रश्नावर जर कोण बोलत असेल आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा